उमेदवारी अर्ज भरला आणि उमेदवारी अर्ज भरल्यानंतर या विजयी मेळाव्यामध्ये उपस्थित असलेले माझे सहकारी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर, दुसरे सहकारी सन्माननीय आमदार प्रवीण दरेकर, सन्माननीय आमदार भरत शेठ गोगावले, सन्माननीय आमदार निरंजन डावखरे, सन्माननीय बाळासाहेब पाटील, परवा ज्यांनी कालच ज्यांनी प्रवेश केला ते सन्माननीय नवीद अंतुले, व्यासपीठावरील Shiv Sena, Bharatiya Janata Paksha, Republican Party of India, Rashtriya Samaj Paksha, Shivsangram या महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच वक्त्यांचे मार्गदर्शन या ठिकाणी झालंय. आता घड्याळात दुपारचे 3 वाजलेत. माझं घड्याळ सुरू आहे म्हणून वेळ समजतोय. मी फार वेळ आपला घेणार नाही, परंतु आता हे निवडणुकीचं रणशिंग आपण फुंकलंय आणि आता आजपासून, या क्षणापासून खऱ्या अर्थानं हा प्रचाराचा वणवा पेटणार आहे. मी हा वणवा हा शब्द मुद्दामून वापरला. हा वणवा मला व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांना, तुम्हाला, मला सर्वांना पेटवायचा. या माझ्या रायगडच्या, कोकणाच्या भवितव्यासाठी पेटवायचं. आणि म्हणून सगळ्यात प्रथम धन्यवाद देईन ते भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांना आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख राष्ट्रहिताकरता नव्यानं झाली आणि ज्या क्षणी युती झाली मागच्या निवडणुकीत 42 खासदार होते 48 पैकी. या निवडणुकीनंतर किमान 45 खासदार हे युतीचे, महायुतीचे आल्याशिवाय राहणार नाही. मी परवा कोल्हापूरच्या सभेमध्ये होतो. महायुतीचा प्रचाराचा शुभारंभ कोल्हापूरला झाला. अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन महायुतीच्या प्रचाराचा श्रीफळ वाढवलं गेलं. दृष्ट लागावी अशी सभा होती. कोल्हापूरच्या इतिहासातील सर्वात विराट विराट सभा होती. यापूर्वी कोल्हापूरला अशी सभा पाहिली नाही. आणि त्याच क्षणी या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे महायुती हे विक्रमी यश संपादन करील हे चित्र त्या जाहीर सभेने स्पष्ट केलं. इथं आघाडी आहे, महाराष्ट्रात आघाडी आहे आपल्या विरोधात, महायुतीच्या विरोधात आघाडी आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेका पक्ष. मला महाराष्ट्राच्या इतर घटनांबद्दल काही सांगायचं नाहीये, मी त्याबद्दल बोलणार नाहीये, पण माझ्या रायगडबद्दल निश्चित बोलणार आहे. मला पत्रकारांनी प्रश्न विचारला, कालपासून मी आल्यापासून मला हा प्रश्न विचारतायत. सगळे पत्रकार मित्र इथं उपस्थित आहेत की तुम्हाला या निवडणुकीमध्ये या आघाडीचं आव्हान वाटतं का? म्हटलं मला मुळीच हे आव्हान वाटत नाही, कारण ही आघाडी नेत्यांची आघाडी आहे, ही कार्यकर्त्यांची आणि मतदारांची आघाडी नाही. कार्यकर्ता आणि मतदार आज आपल्या बरोबर आहे या रायगडमध्ये, त्यामुळे ही आघाडी नेत्यांची आहे आणि या नेत्यांच्या आघाडीची भय बाळगण्याचं काहीच कारण नाही. मला दुसरा प्रश्न विचारला की या निवडणुकीत तुम्ही कोणता मुद्दा घेऊन प्रचाराला जाणार आहात? म्हटलं सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो विकासाचा. किंबहुना शिवसेना भाजपा महायुती ही विकासाच्याच मुद्द्यावर गल्लीपर्यंत पासून दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे आणि म्हणून विकास हा मुद्दा आहेच.
केंद्रातलं नरेंद्र मोदींचं सरकार, ज्या सरकारमध्ये मी आज लोक सदस्य आहे, ते सरकारही विकासाच्या बाबतीमध्ये कुठेही मागे नाही, उत्तम प्रकारचा विकास चाललाय. आणि राज्यातलं देवेंद्र फडणवीस यांचं सरकार हे सुद्धा योग्य दिशेनं, विकासाच्या दिशेनं वाटचाल करत आहे. आणि त्यामुळे विकास हा मुद्दा आहेच, ते आम्ही करणारच आहोत. पण युती झाली त्यावेळेला जो निर्णय झाले त्याचा उल्लेख मुद्दामून करणार आहे, कारण आपण प्रमुख कार्यकर्ते महायुतीचे इथे आलेले आहात आणि म्हणून प्रमुख कार्यकर्ते असल्यामुळे मी मुद्दामून उल्लेख करणार आहे की महायुतीमध्ये केवळ लोकसभेचं जागा वाटप नाही झालं, लोकसभेबरोबर विधानसभेचं सुद्धा जागा वाटप झालंय. मित्र पक्ष वगळता 50% 50% असं वाटप झालंय. आज ही युती किती, या युतीचं मनोमिलन झालंय याचं एक ताजं उदाहरण मी तुम्हाला इथं देतो. पालघर शिवसेनेला मतदारसंघ मिळाला आहे आणि शिवसेनेच्या पालघर मतदारसंघात भाजपाचे खासदार गावित शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि सातारा मतदारसंघ शिवसेनेला मिळाला आहे आणि या सातारा मतदारसंघात भाजपाचे नरेंद्र पाटील हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. याला म्हणतात युती. हे मनोमिलन झालंय आणि हेच मनोमिलन शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला पोहोचवायचंय, शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आणि त्यामध्ये तुमचं, माझं, महाराष्ट्राचं आणि राष्ट्राचं हित आहे. हे मनोमिलन आपल्या हिताकरता आहे, माझ्या कोकणाच्या हिताकरता आहे, माझ्या महाराष्ट्राच्या हिताकरता आहे आणि राष्ट्राच्या सुद्धा हे हिताकरता आहे. आणि म्हणून हे मनोमिलन झालेलं आहे. ही आघाडी नाहीये, हे मनोमिलन खऱ्या अर्थानं महायुतीचं झालेलं आहे आणि त्यामुळे विरोधकांचे धाबे दणाणले. अहो, खासदार सोडाच, परंतु राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब, त्यांना खूप धुरंधर, मुत्सद्दी, हरहुन्नरी, जाणता राजा अशी कितीतरी किताबं दिली जातात. त्या हरहुन्नरी मुत्सद्दी राजकारणी शरद पवारांनी जाहीर केलं की यापुढे मी कुठलीही निवडणूक लढवणार नाही. वृत्तपत्रांमध्ये रकाने भरून आले, काय हुन्नरी धुरंधर राजकारणी आहे.
15 दिवस गेले आणि मग त्यांनी पुन्हा जाहीर केलं की आता मी माढामधून निवडणूक लढवणार आहे. पुन्हा बातम्या आल्या, काय धुरंधर राजकारणी आहे. आणि आणखी 15 दिवस गेले, महायुती झाली, पराभव डोळ्यासमोर दिसायला लागला. आता म्हणतात माढामधून सुद्धा मी लढवणार नाही. तरी ते धुरंधर राजकारणी आहेत, तरी सुद्धा ते धुरंधर राजकारणी आहेत. अशा या धुरंधर राजकारण्याची ही पिळावळ आहे जी आज आपल्या समोर आहे. ही अशा राजकारण्यांची पिलावळ आहे आणि म्हणून त्याचा समाचार आपल्याला घ्यायचा आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत शेका पक्षाच्या सामान्य मतदारांबरोबर, शेका पक्षाच्या कार्यकर्त्याबरोबर आमचा कोणताही वैर नाही. शेका पक्षाच्या कुठल्याही मतदाराच्या बाबतीत किंवा कार्यकर्त्याच्या बाबतीत आपलं वैर नाही. काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या बाबतीत किंवा मतदाराच्या बाबतीत सुद्धा आपलं वैर नाही. आपलं वैर या स्वार्थी भ्रष्ट नेत्यांच्या विरोधामध्ये आहे. ही लढाई त्यांच्या विरोधामध्ये आहे, ही लढाई त्यांच्या विरोधामध्ये आहे. आणि म्हणून मतदार हा आपल्याला मतदान करणार आहे. आजच सकाळी एका मुलाखतीत मी सांगितलं, ती लाईव्ह दाखवली जात होती, लाईव्ह. म्हणालो मी, जसं महाराष्ट्र सरकारची योजना आहे तंटामुक्त गाव, ही अतिशय लोकप्रिय योजना आहे. जशी महाराष्ट्रामध्ये तंटामुक्त गाव योजना आहे, मी त्यांना सांगितलं मी एकमेव खासदार आहे जो तंटामुक्त खासदार आहे. सर्व राजकीय पक्ष आज आपल्या बरोबर आहेत, कार्यकर्ते आणि मतदार. आज नवीन अंतुले आपल्या बरोबर आलेले आहेत. नवीन अंतुले या alibag मध्ये चहा प्यायला तरी त्यांना घर शिल्लक आहे का? सांगा अलिबागकर, महेंद्र दळवी, सुरेंद्र, सांगा आहे का घर? या सुनील तटकरेंना alibag मध्ये एकही घर शिल्लक नाही आहे. ते जातात ते शेका पक्षांच्या नेत्याच्या घरी. आणि या शेका पक्षाच्या नेत्यांबद्दल काय सांगू? मी मागे एका जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की जेवढा तटकरे नाही इच्छुक त्याच्यापेक्षा जास्त जयंत पाटील. आमचे खासदार, आमचे उमेदवार, आमचे उमेदवार म्हटलं ते स्वतः अजूनही सांगत नाहीत की मी लढवायला तयार आहे. आजही मला असं वाटतंय की अजून एक बॉम्ब गोळा आपण टाकतो या आठवड्यात, तो पडल्यानंतर कदाचित उमेदवारी सुद्धा भरणार नाही.
हा एक बॉम्ब इथं बसलाय. हा बॉम्ब आता आपण गावागावात पाठवणार आहोत, मोहल्ल्या मोहल्ल्यात पाठवणार आहोत. आणि त्यांच्याबरोबर एक उत्तम प्रकारची टीम आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, रोह्याचे माझे सगळे मुस्लिम समाजाचे बांधव एक टीम करून कुणाची पर्वा न करता, आदेशाची वाट न बघता गाव गाव फिरतायत, तालुके तालुके फिरतायत. एक परिवर्तन आलेलं आहे आणि हे परिवर्तन तुम्हाला मला आपल्याला घडवायचंय. उद्धवजींनी सांगितलं नवीन की विश्वास ठेवा. मला माहिती आहे अंतुले साहेबांची आणि बाळासाहेबांची काय मैत्री होती, मी साक्षीदार आहे त्याला. अनेक वेळा साहेबांच्या अंतुले साहेबांच्या भेटीमध्ये मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. अतिशय जिवलग मैत्री. जेव्हा 15व्या लोकसभेला मी अंतुले साहेबांच्या विरुद्ध लढायला उभा राहिलो, रायगडमधून मी निवडणूक लढवली, मला पहिला प्रश्न साहेबांनी विचारला, अरे गीते, रायगडमध्ये अंतुले आहेत? म्हटलं होय साहेब. मग तू त्यांच्या विरुद्ध लढणार? म्हटलं होय साहेब. तू ही निवडणूक जिंकणार? म्हटलं होय साहेब. आणि मग जेव्हा मी इथं आलो तेव्हा मला पत्रकारांनी प्रश्न विचारला की बा अंतुले साहेब तर साहेबांचे मित्र आहेत आणि तुम्ही अंतुले साहेबांच्या विरुद्ध निवडणूक लढवायला उतरलात. म्हटलं अंतुले साहेब मला सुद्धा ते माझे सुद्धा नेते आहेत, या कोकणाचे नव्हे, महाराष्ट्राचे नव्हे, राष्ट्राचे नेते आहेत. नामशेष झालेल्या काँग्रेसला पुन्हा जिवंत जर कुणी केलं असेल तर बॅरिस्टर अंतुलेंनी केलं. नामशेष झालेल्या इंदिरा गांधीला पुन्हा सत्तेवर बसवण्याचं काम कुणी केलं असेल तर त्या बॅरिस्टर अंतुलेंनी केलेलं आहे. हा राष्ट्र तो इतिहास विसरू शकत नाही. त्या बॅरिस्टर अंतुलेंच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याला काय करायचं आपण, काय करायचं ते ठरवा. तडीपार, हद्दपार, या रायगडमधून हद्दपार करायचे आणि ती शपथ घेऊन आपल्याला सर्वांना यापुढे बाहेर निघायचे. मध्यंतरी होर्डिंग लागले होते, एकापेक्षा एक होर्डिंग. सगळ्या होर्डिंगची दखल नाही घेणार, पण नेहमी भाषणात सांगायचे की रायगडचा खासदार कसा असावा, रायगडचा खासदार कसा असावा. मी तुम्हाला आता सांगणार आहे रायगडचा खासदार कसा नसावा. काय सांगणार आहे? रायगडचा खासदार कसा नसावा. साथ देणार तुम्ही? आणि म्हणून सांगतो की 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा, 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा सुभाष देसाई साहेब सांगून गेले की जर 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा झाला नसता, त्या पैशातून धरणं बांधली गेली असती, पाट कालवे काढले गेले असते, बंधारे घातले गेले असते, शेतकऱ्याच्या सिंचनाला पाणी मिळालं असतं, तर शेतकऱ्यांना आत्महत्या केली नसती. आणि म्हणून ज्या हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या हजारो आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियाचे शाप त्या 70,000 कोटींच्या घोटाळ्यात. आणि म्हणून 70,000 कोटींचा घोटाळा करणारा आणि या घोटाळ्यामध्ये नाव असलेला खासदार कसा काय नसावा? जरा जोरात एकदम येऊ द्या. 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा करणाऱ्या त्या यादीत नाव असलेला खासदार शेकडो एकर जमीन, शेतकऱ्यांची जमीन, कष्टकऱ्यांची जमीन, गोरगरिबांची जमीन कवडी मोलानं विकत घेणार, शेकडो एकर जमीन त्या शेतकऱ्यांची जमीन कवडी मोलानं विकत घेणारा, आणि म्हणून या शेतकऱ्यांची जमीन कवडी मोलानं विकत घेणारा खासदार किती कंपन्या बेनामे काढल्या मला माहित नाही. कोण म्हणते 128, कोण म्हणते 140. त्यांची एक सोशल मीडियावरती त्या निखिल वागळेची मुलाखत आपण आता बघतोय, चालू आहे सध्या. ती किती कंपन्या काढल्या माहित नाही, परंतु शेकडो बेनामी कंपन्या काढून आज मनी लॉन्ड्रिंगचा खटला आज माझ्या या व्यासपीठावर विजय मिळवला मी 2100 मतांनी फक्त. एक तर भाई सांगून गेले, त्यामुळे तो विषय निकालात निघालाय, पण भाईंच्या बरोबरच आज या व्यासपीठावर अनेक सहकारी आहेत. हे सगळे माझ्या मागच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि तटकरेंच्या बरोबर होते. यांच्या प्रामाणिकपणामुळे, यांच्या कडवट श्रमामुळे, यांच्या पक्षावरील निष्ठेमुळे मला 2100 पर्यंत खाली यावं लागलं. आज ही सगळी मंडळी आपल्या बरोबर आहेत, महायुतीच्या बरोबर आहेत, अनंत गीतेंच्या बरोबर आहेत.
अगदी नावं घेऊन सांगायचं झाली तर तालुक्यात निहाय मी सांगू शकतो. अगदी alibag चं उदाहरण घ्या, इथे महेंद्र दळवी बसलेले आहेत, विजय कवळे बसलेले आहेत, राजा गिरणी बसलेला आहे. अगदी तालुक्याचं alibag चं नाव घ्यायचं झालं तर पलीकडे पेणमध्ये जाऊया, पालीमध्ये जाऊया. आता रविशेठ पाटील भारतीय जनता पक्षामध्ये आले, महायुतीमध्ये आलेले आहेत. पालीमध्ये प्रकाश देसाई, मिलिंद देशमुख, रवी देशमुख, अशी किती नावं घ्यायची. तिकडे mangaon मध्ये राजू साबळे, आमच्या श्रीवर्धनमध्ये उपजिल्हा प्रमुख श्याम भोकरे, अशी किती नावं घ्यायची. ही सगळी मंडळी आज आपल्या बरोबर आहेत, आपल्या व्यासपीठावर आहेत. आणि जेवढे एकनिष्ठ त्यावेळेला होते त्याच्यापेक्षा अधिक एकनिष्ठ आज शिवसेनेच्या बरोबर आहेत. आणि म्हणून आता त्यांना राष्ट्रवादीची मतं काय आहेत या मतदारसंघात, त्यांना विचारा तुमची मतं किती आहेत, त्याने आकडा जाहीर करावा. 10% सुद्धा राष्ट्रवादीची मतं या मतदारसंघात शिल्लक राहिलेली नाही. ज्या राष्ट्रवादीची 10% सुद्धा मतं शिल्लक नाहीत ते जयंत पाटलांच्या जीवावर निवडणूक लढवायची स्वप्न आणि जिंकण्याची स्वप्न बघतायत. माझा व्यक्तिगत वाईट कुणाशी नाही, ना सुनील तटकरेंशी आहे ना जयंत पाटलांशी असण्याचं कारण नाही. हा लढा प्रवृत्तीच्या विरोधात आहे, लढा भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. मागची निवडणूक आपण भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढलो आणि सदाचाराचा विजय झाला. ह्या वेळेला सुद्धा भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढू आणि सदाचाराचा विजय होईल असं चित्र आपल्याला उभं करायचं. आणि म्हणून जयंत पाटलांना एक इशारा देतोय, ही निवडणूक जिंकण्याकरता, तटकरेंना खासदार बनण्याकरता जर तुमची बुद्धी भ्रष्ट झाली असेल, जर तुम्ही बुद्धी गहाण ठेवली असेल तर उद्याचा इशारा देतोय, अजून आरडीसी बँकेत मी लक्ष घातलेलं नाही. रान पेटवू, रान पेटवायचं की नाही? रान रान पेटवू, रान वणवा पेटवू. आणि या वणव्यात हा पाला पाचोळा जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्याला इशारा देतोय, वेळ जागे व्हा, बेगाने शादी में अब्दुल्ला दीवाना.
ऐसे मनमौजी को मुश्किल है समझाना. आणि म्हणून अखेरचा इशारा देतोय, अजूनपर्यंत व्यक्तिगत राजकारणात मी कधी पडलो नाही, माझी पडायची इच्छा नाही, मी कुणाला शत्रू मानत नाही. पण जर तुम्ही भ्रष्टाचार करता या जिल्ह्यातला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडमध्ये जर या भ्रष्टाचाराचा भस्मासूर उभा करणार असाल तर तुम्हाला आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण शपथ घेतो की या पापाच्या शापाच्या पैशाला हात लावणार नाही आम्ही कुठल्याही परिस्थितीत नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. निर्णय झालेला आहे, सरकार हे आपलंच आहे. आणि म्हणून हे पाप कायमचं नष्ट करायचं, हा भ्रष्टाचार कायमचा गाडून टाकायचा, त्या दृष्टीने ईर्ष्येने उठण्याची आवश्यकता आहे. आणि मला खात्री आहे की महायुतीचे सगळेच कार्यकर्ते आणि महायुतीचे मतदार त्या ईर्ष्येने उठल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून अखेरचं वाक्य सांगून मी थांबतो. खासदार कसा नसावा मी सांगितलं, आता खासदार कसा असावा ते सुद्धा सांगतो. 6 टर्म झाल्या, 6 लोकसभा, 11वी लोकसभा, 12वी लोकसभा, 13वी लोकसभा, 14वी लोकसभा, 15वी आणि 16वी, 6 लोकसभा झाल्या. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारमध्ये सुद्धा मी मंत्री होतो. सुरुवातीला 1.5 महिन्याकरता अर्थराज्य मंत्री होतो, 1.5 वर्षाकरता ऊर्जा मंत्री होतो. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारमध्ये सुद्धा मी अवजड उद्योग खात्याचा मंत्री आहे. 6 वेळा खासदार होतो, सलग 2दा मंत्री होतो आणि उद्याच्या येणाऱ्या मोदींच्या सरकारमध्ये सुद्धा मी मंत्री असणार आहे. आणि तरी सुद्धा एकही डाग अनंत गीतेच्या चारित्र्यावर नाही, एकही डाग भविष्यात कधीही अनंत गीतेच्या चारित्र्यावर लागणार नाही. असा निष्कलंक चारित्र्याचा खासदार असावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इकडे लक्ष द्या, सर्वांची भोजनाची व्यवस्था केलेली आहे.